नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव विजय भारद्वाज, मी हरिष्टा ॲग्रोलाईफ प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा प्रतिनिधी. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
भाऊ, तुमचं संपूर्ण परिचय सांगा.
मी शेतकरी जीवन कडोबा पाखरे, राहणार शिवराई, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ठीक आहे. आता तुमच्याकडे हा ऊसाचा प्लॉट आहे, बरोबर आहे का?
हो.
तर तुमच्याकडे ऊसाचं एकूण किती क्षेत्र आहे तुमच्याकडे?
2.5 एकर.
2.5 एकर क्षेत्र आहे.
हो.
तर 2.5 एकर क्षेत्रासाठी तुम्ही कसं कसं नियोजन केलेलं आहे आणि स्टार्टिंग पासून काय काय बेसल डोस वापरलेला आहे ऊसासाठी?
मी सुरुवातीला ऊस लागवड करता वेळेस एक आपले न्यूट्रीबेसल किट, दोन ग्रीन शाईन आणि दोन 10-26-26 पूर्ण 2.5 एकरला वापरल्या होत्या.
2.5 एकरला वापरलेलं आहे.
हो. डिसेंबर लास्ट माझी लागवड आहे.
हो.
नंतर मी मे लास्टला पुन्हा ते न्यूट्रीबेसल किट दोन आणि 10-26-26 आणि ग्रीन शाईन या एकरी चार चार वापरल्या होत्या.
चार चार वापरले.
हो, आणि न्यूट्रीबेसल किटची एक वापरली होती एकरी.
एक किट वापरलेलं.
तर ते आता आज माझा ऊस 8 महिन्याचा आहे या परिस्थितीत आहे.
8 महिन्याचा ऊस झालेला आहे.
हो.
बरं, तुम्ही हा जो बेसल डोस टाकला होता, बेसल डोस टाकल्यानंतर तुमच्या ऊस पिकामध्ये काय बदल झाले आणि उत्पादनाची तुम्हाला काय वाटतं बरं त्याच्यामध्ये?
मला तर सगळ्यात जास्त म्हणजे त्याचा फुटवा आणि त्याची क्वालिटी ही एक नंबर वाटते.
क्वालिटी एक नंबर वाटते.
हो, एक नंबर क्वालिटी, ग्रीनरी आणि फुटवा.
ऊसामध्ये ग्रीनरी पण चांगली आहे ऊसाची, फुटं पण जबरदस्त झालेलं आहे.
हो, फुटवा पण जबरदस्त आहे.
आता किती साधारणतः किती कांड्यावरती ऊस असेल हा?
ह्यो साधारण असेल 15 एक कांड, 15-16 कांड.
15-16 कांड्यावरती.
हो.
अजून याला 4 महिने बाकी आहे.
हो, अजून 4 महिने बाकी आहे थोडा.
म्हणजे साधारणतः 22-25 कांड्यापर्यंत ऊस जाईल हा.
22 पर्यंत हो अपेक्षा आहे, होऊ शकतो.
होऊ शकतो.
हो.
ऊसाची क्वालिटी पण जबरदस्त आहे. साधारणतः फक्त तुम्ही दोनच बेसल डोस केलेले आतापर्यंत.
एकच नंबर आहे. हो, दोनच डोस. लावताना सुरुवातीला थोडा थोडा टाकला होता आणि मेच्या एंडिंगला माती ज्यावेळेस लावतो, ट्रॅक्टर ज्यावेळेस चालवलं होतं ना, त्याच्या अगोदर थोडं थोडं फेकून दिलं.
हो हो हो. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा प्लॉटचा बघू शकता पूर्ण. तुम्ही आता हरिष्टा ॲग्रो लाईफ प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची न्यूट्री बेसल किट वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी.
ठीक आहे, तुमच्या समाधानामध्येच आमचं समाधान आहे.
नाही.
धन्यवाद.